अनेकांची मनोगत झाली. आमचा कायम शब्द निघाला पण मंत्री तो कायमच आहे, अशी एक भूमिका त्यांची होती. त्या व्यक्तीनं आजपर्यंत वेळोवेळी वेगवेगळ्या ठिकाणी सांगितलं की तुम्ही लिहून दिलंय, ॲफिडेविट दिलंय, कदाचित त्यांना ज्ञात नसावं. त्यांना एका विशिष्ट, मला वाटतं अण्णा तुमच्याकडे ट्युशनची गरज आहे. असो, हे बघा बाबा, मी कालही लाईव्ह केलं होतं, मोजून आपल्याकडे आता 3, 8, 11, 11ची आपल्या काही कामाची नाही. 3, 8, 11, 11ची याच्यामुळं कामाची नाहीये की शेवटच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुख्यमंत्री राजीनामा मंजूर करण्यासाठीचा देतो आणि आचारसंहिता लागतो. दुसरा विषय सांगतो परत. 4 तारखेला जर विषय झाला, हे बघा, आणि तो जर तत्वतः मंजुरीचा झाला तर संभाव्य तत्वतः शब्द आठवतो तुम्हाला? 2014चा आठवतो का? तत्वतः मंजुरी आहे ना. तत्वतः जर विषय झाला ताई साहेब, बरं काय त्रिगुणात ताई, तुम्हाला म्हणजे तुमचे माहिती, तुमचं ज्ञान माझ्यापेक्षा चांगलंच असेल मला खात्री आहे, परंतु ज्ञानात भर म्हणावी. शिक्षक समन्वय संघाचं म्हणणं आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचायचे. तुम्ही तिकडे वर्षावर जाताय असं कळतंय त्यांना घेऊन. तत्वतः मंजुरी जर भेटली तर 8 तारखेच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत काय होईल? विषय सविस्तर मांडायचे आदेश होते. सविस्तर मांडलेल्या विषयाला पुढच्या कॅबिनेटमध्ये यांना अप्रुव्हल घ्यावं लागतं, बरोबर आहे की नाही? पण 11 तारखेच्या कॅबिनेटला अप्रुव्हल मिळणार नाही, विषय संपला. आपल्यासोबत राहिले किती मंत्रिमंडळाच्या बैठका? फक्त 2. पहिली गर्दी झाली, चर्चा झाली होती, आपण शांत राहिलो, बरोबर आहे की नाही? सोमवारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत होणार आहे असं सांगितलं, गर्दी झाली, चर्चा झाली. दुसरी मंत्रिमंडळाची बैठक झाली काल, आज झाली, त्याच्यानंतर शुक्रवारी होणार आहे असं सांगितलं. शुक्रवारी आपण शैक्षणिक संप पुकारला, बंद पुकारला, मोठ्या ताकदीने आपण आलात. सही झाली नाही असं अजिबात नाही, सही झाली आहे.
दुसरा माईक घ्या, तो माईक दे तिथला.
अण्णाला एक गोष्ट ज्ञात आहे चांगली. 8 जून 2022 ला माननीय उद्धव साहेबांचं सरकार होतं 8 जूनला, ज्यामध्ये ती बैठक आदरणीय सुनील मगरे सरांच्या नेतृत्वात लागलेली होती. मला तारखेसह सगळं पाठ. आणि त्याच्यामध्ये 12, 15, 24 या त्रुटीतल्या शाळांचा विषय प्रामुख्याने होता. बाबा यांना आपण न्याय देऊ. 8 जूनला ती फाईल हल्ली तर 20 जूनला माननीय दादांच्या सहीसाठी केली होती. 20 जूनला फाईल नाही, 16 जूनला फाईल लपवली.
फाईल लपवली. मी साक्षीदार आहे, गजानन काकर साक्षीदार आहे, माननीय आजगावकर साहेब सुद्धा साक्षीदार आहे. फाईल लपवण्याचे प्रकार सांगतो. फाईल लपवली, 3 फायली त्याच्यातली एक फाईल कपाटात टाकून दिली गेली होती. यांनी पाहिली होती, तिचा कव्हर सहित सगळं होतं आमच्याकडे. पाठपुरावा करणारी माझी जी टीम आहे म्हणजे समन्वय संघाची, कधी नावाला हपपलेली नाही मंडळी, पुढे येत पण नाही, माईकवर कधी दिसत पण नाही, पण फाईलचा कोथळाच काढतात. त्याची एवढ्या झेरॉक्स आणखी घरी तसंच.
ते बाकीचा माईक खाली ठेवा.
पण सांगायला एक गोष्ट सांगतो, 16 तारखेला लपवलेली फाईल मग आम्ही 26 तारखेला एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आणि 2 काँग्रेस पक्षाचे आमदार, सरकार महाविकास आघाडीचा अण्णा, फक्त एक प्रवास सांगतो वित्त मंत्र्याच्या विषयी आपल्याला, आपण समजदार आहे, त्यावेळेस तुम्हाला तो विषय चांगला ज्ञात आहे. आणि मग हे 3 आमदार घेऊन माननीय बंटी पाटील साहेबाकडे आम्ही गेलो सुरुचीला. त्यांना सांगितलं असं असं आहे साहेब आणि फाईल लपवली गेली आहे. ते म्हणजे फाईल कुठे लपवतात काही बी सांगता म्हणे. एक सत्ताधारी पक्षाचे आमदार म्हणजे राष्ट्रवादीचे आमदार बी सोबत होते आमच्या सोबत एक. ते म्हणजे मुद्दा म्हणून आमच्या पक्षाला बदनाम करण्यासाठी तुम्ही फाईल लपवली सांगता. मला काही अडचण नाही. साहेबाला मला एक फोन करा, सांगितलं गेलं की फाईल मातोश्रीला आहे. 16 तारखेपासून सांगतच होते फाईल कुठे आहे, मातोश्रीला आहे. आम्ही तर 26ला गेलो होतो. 16 ते 26 मातोश्रीलाच फाईल आहे असं सांगायचे. मग 26ला बी मातोश्री सांगितलं. परत दुसऱ्या दिवशी गेलो सकाळी. आम्हाला अभ्यंकर साहेबांनी त्यावेळेस खूप मदत केली. देसाई साहेबांनी स्वतः मातोश्रीला जाऊन फाईल शोधली, फाईल सापडली नाही. परत आम्ही सकाळी सुरुची गेलो, सुरुची बंगल्यावर. साहेबाला सांगितलं फक्त तुम्ही एक वाक्य बोला, तुझ्या कपाटात फाईल ठेवलेली आहे, मी येऊ का काढायला, एवढंच बोला, एकच वाक्य बोला. हेच आमदार पुन्हा सकाळी होते. आणि आमच्या गजू भाऊला म्हणलं तुम्ही फक्त तिथं बाहेर थांबा. महोदयांनी फोन केला, तुम्ही आहेत का तिथे ऑफिसला? हो म्हणे, मी येतो, तुमच्या कपाटातली मला फाईल पाहिजे. एवढंच वाक्य बोला, एकाच मिनिटात फाईल निघली. आणि ती फाईल ताकदीनं मातोश्रीवर लगेच पाठवली. तवा तारीख होती 27 जून. गेली. माननीय जो काही ओरडी असेल त्यांनी लपवली. फाईल गेली 27 जूनला सायंकाळी मातोश्री. 28ला अचानक कॅबिनेटला फाईल आली. बघा इतका शातीर दिमाग असतो एखाद्या मंत्र्याचा. 27ला फाईल कुठे? मातोश्री. फाईल मुद्दाम मागच्या तारखेत सही केलेली 26ची. तो कागद माझ्याकडे आणखी आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी सही केल्याचं. हा, यांना विशेष यांच्याकडे पण मी पाठवलं होता, असं असं घडलंय, जशी सही होणार ते आणलं. गोपनीय गोष्टी सांगायला नको, पण आता आमच्याच नरडेला आलं तर आता सांगितल्याशिवाय पर्यायच नाही, सांगावंच लागतं. फाईल लपवली. बांधवांनो, 28ला सही झाली, सगळं झालं. आणि माननीय उद्धव साहेबांनी 28लाच राजीनामा दिला. माननीय उद्धव साहेबांनी जर 30ला जरी राजीनामा दिला असता तर ते 12-15 वाले 24 वाले बांधव सरळ पुढे गेले असते, अन्याय दूर झाला असता. आणि मग आम्ही इकडे आलो फाईल घेऊन, त्यावेळेस मग ते विरोध, ते पक्षाची बदनामी करणारे आमदार बी आमच्या सोबतच होते.
मग त्यांनी प्रेशर केलं, वर्षाताईच्या बंगल्यावर गेलो आम्ही. वर्षाताईंनी आमच्यासाठी खरंच 12-1 वाजता त्यावेळेस नेमकी वंदना कृष्ण मॅडमची बदली आले नवीन सचिव. नवीन सचिव आले रणजितसिंह देवल साहेब. चला नशीब कसं फाटकं बघा, जॉईन झाले. त्यांनी त्यांना फोन केला. 30 तारखेपर्यंत चालला हा विषय, कारण दुसऱ्या दिवशी सुद्धा ती प्रक्रिया चालू होती. परंतु बघा, एकदा मुख्यमंत्र्याचा राजीनामा झाला की मंत्रिमंडळाचा राजीनामा झाला, प्रशासकीय अधिकारी आपला बाप होऊन बसतो. सध्या त्याच प्रशासकीय कचाट्यात आपण अडकलेले आहेत आणि आपला पालक म्हणून आपण आपल्या शिक्षण मंत्र्याला ताकद देण्यासाठी इथं बसलो. या ताकदीचा वेळोवेळी मान्य शिक्षण मंत्र्यांनी वापर केला की ते बांधव बसलेत 10,000 7,000 पावसात भिजताय. त्यावेळेस एखादा मंत्री म्हणतो तेवढंच काम आहे का आपल्या राज्याला, दुसरी कामं नाहीच आहेत. यावेळेस माणसाला असं वाटतं साटकन एक सटकवली पाहिजे, वाईट वाटतं. 45 दिवस गोरगरिबाची लेकराचं शिक्षण तुम्ही बुडवता. अख्ख्या पावसामध्ये आम्ही इथं बसलो घरदार सोडून. पण तशी जी फाईल पुढे आली तशी ही फाईल आता काय सध्या सही झाली पण लपली. आजचा पाठपुरावा अनेकांनी सांगितला, अगदी खरं आहे. विशेष म्हणजे मैदानापेक्षा पाठपुराव्याला संख्या माहिती मंत्रालयात सगळ्यात जास्त आहे. त्याच्यामुळे उद्यापासून मी सुद्धा ठरवलं पाठपुराव्याला जायचं नाही. ते जे जे येतील त्यांनी देऊन सांगायचं काय घडलं म्हणजे आम्हालाही कळेल. गजूभवन सुशीललाही सांगतो तुम्ही जाऊ नका. पाठपुरावा करणारे आमदार अशी हुज्जत घालतात याचंही वाईट वाटतं. नका, आपल्यासाठी काम करताय ना कुणीतरी तळमळीनं. तर आता तुम्हाला एक आजची एक रूपशी असा सहज सांगतो. आपल्यासाठी माननीय शिक्षण मंत्री, माननीय मुख्यमंत्री महोदय अतिशय ताकदीनं या फाईलचा पाठपुरावा करत असताना आज जाणवलं. मागच्याही बैठकीमध्ये ते बोलले, त्या संदर्भाने आज विषय झाला झाला नाही असा नाही, पण आपल्याला मूर्त स्वरूप पाहिजे. किमान त्याला या बैठकीत तत्वता मंजुरी मिळाली असती तर पुढच्या बैठकीमध्ये काय झालं असतं, अधिकृत विषय आला असता. आता तो अधिकृत येणं गरजेचं आहे. अधिकृत जर तो 8च्या बैठकीत आला तर काही फायदा आहे का? त्याच्यामुळे अधिकृतरित्या तो येण्यासाठी तुम्हाला सांगतो प्रक्रिया आता काय सुरू झाली. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी संबंधित अर्थ विभागाचे माननीय सचिव काही न माहिती आहे त्यांनी सांगितलं, पण त्यांना फोन केला, त्याची शहानिशा माननीय म्हात्रे सर, अभ्यंकर सर आणि माननीय दराडे साहेब यांनी केली. आज रात्री ठीक 9 वाजता या संदर्भात 2 उपमुख्यमंत्री आणि 1 मुख्यमंत्री अशी यांची एक संयुक्तिक बैठक आहे. लक्षात घ्या, त्या फाईलवर बैठक आहे. ती फाईलच अशी आपल्या पालकांनी बनवली की तिच्यात पळवाटच नाही काही. बघा, कारण आपल्या शिक्षण मंत्र्याला एकच वाटतं की ह्या माझ्या शिक्षकाला मला पगार द्यायचा आहे, कोणाला वंचित ठेवायचं नाही. अशी बनवली की पळताच येईना कुठंच. एक पान काढावं तरी दुसरं त्याला तसंच जोडावं लागतं. हा एक प्रकार झाला. कारण त्याच्यात खुटी आहे, कुठलंही सरकार यावं द्या त्याला पैसा द्यावा लागतो.
मग आपल्या त्या पालकाला जर आपण ताकद देण्यासाठी मोठ्या ताकदीनं मैदानात नसू तर आपल्या इतके दुर्दैवी प्राणी बी मला वाटतं कोणी नाही. किती दिवस राहिले? फक्त आठवडा राहिला. 9ला 11ला आचारसंहिता जाहीर होणार, 14ला आदर्श आचारसंहिता, कारण 12ला दसरा आहे, दसरा मेळाव्यामुळं, आणि त्याच्यानंतर रविवार, शनिवार आणि रविवार. त्यानंतर शिक्षक समन्वय संघ या आझाद मैदानाचं दर्शन घेईल. अपयशाचे आम्हीच भागीदार म्हणून मैदानातून आम्ही बाहेर पडू, पण लढू शकतो. आता अनेकांनी सांगितलं आक्रमक भूमिका घेतलीच नाही काल शुक्रवारी. अरे शुक्रवारी आली म्हणून तर सही केली ना, सही झाली, पण आपल्याला काय वाटलं सही झालं तर आता यायलाच पाहिजे की नाही. परंतु लक्षात घ्या, सही केली एवढं झालं, मेसेज आला की आपल्या लोकांना वाटतं आता झालं काय यायची गरज. आणि हीच थाप आपल्याला मारली गेली आणि आपण त्याची बळी पडलो, बांधव घरी थांबलो. म्हणून घरी बसलेल्या बांधवांना विनंती आहे, एवढा आठवडा तुमच्या आयुष्यासाठी द्या. महत्वाच्या फक्त 2 बैठक आहेत, तत्वता वगैरे काहीच नाही, थेट विषयच आला पाहिजे. आणि तो विषय कसा आणायचा हे आजच्या होणाऱ्या या बैठकीमध्ये ठरणार आहे. तुम्ही भगिनी वर्षावर चाललाच आहात तर तुम्हालाही विनंती आहे, त्यांना असं सांगा, तुम्ही पैसा सध्या देणारच नाहीये, कारण पैसा द्यायचं म्हणलं की अधिवेशन लागतं, टोकन कुठून टाकणार तुम्ही? काय टोकन द्यायला का स्पेशल शिक्षकासाठी अधिवेशन? संभाव्य अनेक प्रश्नासाठी अधिवेशन घेत नाही तर मला वाटत नाही शिक्षकासाठी कोणी अधिवेशन घेईल. त्याला टोकनच द्यावं लागतं. टोकन डिसेंबरच्या अधिवेशनात सरकार कोणाचं आहे मला माहित नाही, ताई तुम्हाला नाही, कोणालाच माहित नाही. कारण मतदान करून घेणारे हे मैदानावर बसलेले शिक्षकच आहेत. याच्यातलाच 1 नंबर आहे, याच्यातला 2 नंबर आहे, याच्यातला 3 नंबर आहे.
केंद्राध्यक्ष,
आणि सही लावायला आमच्या भगिनी असतातच एका साईड.
केंद्राध्यक्ष येतो.
आम्हाला सगळं कळतं. आणि एक शिक्षक काय करू शकतो ना, हे मी माझ्या गावात पण अनुभवलेलं आहे. जिल्हा परिषदच्या शिक्षकांना असं ग्रामपंचायत उलटी पालटी करून टाकतात ते. आता जे शिक्षक बोलले का काही, त्यांचे मिसेस उपसरपंच आहे. आता जे भांडून गेले तुम्हाला
सरपंच.
लक्षात घ्या, आमच्यातले अनेक शिक्षक असे आहेत की त्यांचे ग्रामपंचायत राजकारणाशी सुद्धा चांगले संबंध आहेत, काही पण करू शकतात. धमकीवाजा बोलायचं नाहीये, विषय एक आहे, फक्त न्याय मिळाला पाहिजे. आणि आम्हाला खात्री एक आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयाने एका झटक्यात 1160 कोटी रुपये दिले. 6 फेब्रुवारीला तो खात्यात पगारही आला, शंका नाही. मग एक प्रशासकीय अधिकारी थेट असा बोलतो, आता तर टप्पा दिला, लगेच कसा टप्पा द्यायचा? अरे ही हिंमत होते कशी आपल्या सरकारमध्ये बोलण्याची, एका नोकराची अशी हिंमत का होते? आणि आजच्या 9 तारखेला, आज 9 वाजता झालेल्या बैठकीत मग फाईलमध्ये काही काळं भेरं झालं तर मग काय करायचं?
1 जून पासून तर मान्य केलं आणि बैठकीत बदललं तर मग काय करायचं? त्याला जबाबदार कोण आहे? शिक्षण मंत्री आहे का? त्या बिचाऱ्याने खूप चांगलं काम केलं. असा शिक्षण मंत्री इतिहासात होणे नाही, कधीच होणे नाही. इतकी बरं ठीक आहे, एक व्यक्ती माझ्यासारखा सुद्धा व्यक्ती तुम्हाला सांगतो हातबल केव्हा होतो, इतकं ताकदीनं आपण लढतोय लढतोय तरी सुद्धा लोकांना जाणीव नाही. लोक मैदानात आज खरं असायला हवी होती, भूमिका घ्यायचं ठरलेलं होतं, आज ठरलेलं होतं, पण इतक्या इतक्या याच्यात नाही होत. भूमिका कशी घ्यावी लागते नेहाताला माहिती आहे, वर्षावर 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 भानगडी होत असतात आणि ती करणार आहे. म्हणून घरी बसलेली विनंती आहे. आणि ताई साहेब तुम्ही सुद्धा प्रशासकीय बैठक ती होणार आहे 9 वाजता, त्यांना सांगा अधिकाऱ्याचं मत विचारत न घेता जे बसले त्यांना देऊन टाका, मोकळे व्हा. तुम्ही फक्त नाहीतरी कागद देणार आहेत आता, बिना पैशाचा तमाशा आहे की नाही हो? त्याच्यासाठी एवढी कडकड राव, पैसे पाहत नाही ते येणार कधी? सरकार आलं कोणतं येणार माहिती आहे का? तुम्ही आता जर 3 महिन्याचा मागचा पगार काढता 1 जून पासून, चला आम्ही लगे आतापासून प्रत्येक मतदारसंघात शिंदे साहेबाचा प्रचार, बरोबर आहे की नाही हो? फडणवीस साहेबांचा प्रचार, अर्थमंत्र्याचा तर पळू पळू प्रचार, बरोबर आहे की नाही? म्हणजे सांगायचं तर हसे मजाची नाही ताई, बसा तुम्ही बसा नंतर उठा. अडचण अशी आहे, तुम्हाला बोलण्याचा उद्देश आमचा खरंच वाईट नाहीये, तुम्ही भावना पोहोच करा. सांगायचं तात्पर्य हे की आता जवळ आलेलं आहे आणि उद्या याच्यातला कुठलाही एखाद्या शिक्षकांनी जर मुख्यमंत्र्याच्या घरासमोर, शिक्षण मंत्र्याच्या घरासमोर जर आत्महत्या केली आणि करण्याच्या मानसिकतेमध्ये 2-3 शिक्षक आहेत, त्यांना कालपासून आम्ही सांभाळतोय, लक्षात घ्या, गांभीर्य लक्षात घ्या. या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेत नसेल सरकार तर ती गोष्ट मात्र खेदजनक आहे. 9 तारखेला काय होईल ते होईल बैठकीत 9 वाजता, परंतु येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत ताकदीनं निर्णय घेणं गरजेचं आहे. तेव्हा कुठंतरी येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत अप्रुव्हल मिळेल आणि तिथून पुढे 2 दिवसात शासन निर्णय निघेल. नाही तर मला असं वाटतं खूप भयंकर ती गोष्ट आहे, कुणी जीवाशी खेळू नकाच. परंतु ज्यावेळेस आम्हालाही वाटतं 46-40 दिवस इथं बसून जर ही आत्महत्या येत असेल, आमच्यासारखा बी कदाचित निर्णय घेऊ शकतो ना. आपण न्याय द्यायला कुठेतरी कमी पडलो ही खंत आमच्या मनात यायला लागली आता. त्याच्यामुळे कुठली गोष्ट होऊ शकते, कुठलाही बांधव इथून गेल्यावर कुठंही जाऊ शकते. त्याला वाटलं रामटेकला चहा घ्यायला जायचं, चहा घ्यायला जाऊ शकतो. त्याला वाटलं देवगिरीला देवगिरी किल्ला पाहायला जायचं, जाऊ शकतो. त्याला वाटलं लय पाऊस पडला वर्षावर, पाऊस पाहायला जाऊ शकतो. बरोबर का नाही? पण जाऊ शकतो. पण कधी जायचं हे ठरवून होईल, कधी जायचं हे ठरणार आहे. मला असं वाटतं ती वेळ येऊ देऊ नका. विनंती आहे, तुम्ही साहेबांना सांगा आणि घरी बसलेल्या बांधवांना विनंती आहे, आपलं मैदानात आपल्याला न्याय देणार आहे, नाही तर पुढच्या आठवड्यात कुणीही येण्याची गरज नाहीये, कारण त्यावेळेस अंधार पडलेला असेल. म्हणून अंधार पडलेला नसावा जाणवत असेल तर आता मैदानात या.
अंधार फार झाला पणती जपवून ठेवा. म्हणून एवढंच बोलेल. पुढच्या कविता जामनिक सरांना छान येतात, मला ते नाही बोलायचं नाहीये. परंतु ताईसाहेब विनंती आहे, गरीब असवाले बांधवांना विनंती आहे की उद्याच्या पासून संख्या वाढणार आहे आणि 2 ऑक्टोबर हा अतिशय महत्वाचा दिवस म्हणून सांगतो. पुन्हा सांगतो बांधवांनो, उद्या जास्त संख्या जमली की 2 ऑक्टोबर हा अतिशय निर्णायक दिवस असणार आहे. कारण मुंबईमध्ये शिक्षक किती आहे हे 2 ऑक्टोबरला शांतता रॅलीतून आम्ही दाखवून देणार आहे. 2 ऑक्टोबरला आझाद मैदान ते महात्मा गांधीच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी ही लोक जाणार आहेत. एकही वाहन आम्ही हलू देणार नाही. म्हणून गरीब असलेल्या बांधवांना विनंती, 2 तारखेला सुट्टी आहे. ताकदीनं जसे एक दिवसाचा संप म्हणून आपण आलात तशाच ताकदीनं 2 ऑक्टोबरला सकाळी 10 वाजता मैदानात एकत्र यायचंय. प्रशासनाला निवेदन देणार आहोत आम्ही. 2 ऑक्टोबरला शार्प 10:30 वाजता मैदानातून आपण हलू. सगळे पुतळ्यांना अभिवादन करत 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 महात्मा गांधीजींना तिथं निवेदन सादर करू. तिथून परत शांततेने आपण इथे येऊ आणि याचा समारोप कसा करायचा हे आपण ठरवू. आणि त्या समारोपाच्या येण्याच्या प्रसंगात काही घडलं याला सुद्धा प्रशासन जबाबदार राहणार आहे. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच मंत्रिमंडळाची बैठक आहे. म्हणून 2 ऑक्टोबरच्या संधीचा सगळ्यांनी सोनं करायला पाहिजे. उद्यापासून ताकदीनं मैदानात आलं पाहिजे. 2 ऑक्टोबरला विनाअनुदानित शिक्षक काय हे आम्ही आता दाखवून देऊ. माझी नम्र विनंती, तुम्ही महोदयांना सांगा 2 ऑक्टोबर हा आमच्या हातचा राहणार नाहीये. आणि शिक्षक राज्यातून वेगवेगळ्या भागातून शिक्षक आता निघालेले आहेत. उद्या ताकदीनं मैदान एका जागेत भरणार आहे आणि 2 ऑक्टोबर हा आमच्या आणि सरकारच्या आयुष्यातला कदाचित शेवटचा दिवस असू शकतो. हे नाही या ठिकाणी नम्र नमूद करतो, थांबतो. जय हिंद.